व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. मराठा मावळा संघटनेतर्फे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी या आंदोलनाचे नेतृत्व संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक माणिक शिंदे यांनी केले. यावेळी गोपीनाथ निकम पाटील, भारत कदम पाटील, पंढरीनाथ गोडसे पाटील व पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
कर्जमाफी ना करणारी या सरकारचं करायचं काय?
अजित दादा, शरद पवार, अजित दादा, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस.
छत्रपती
या अनेक पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी कशा पद्धतीनं बदसलूक केली याची व्हिडिओ शूटिंग काढलेली आहे. ते आम्ही कमिशनरला देऊ आणि जे काही गुन्हेगारी पोलीस असतील त्यांच्यावर 100% कारवाई केली जाईल. ह्या ठिकाणी पोलिसाच्या ह्या सगळ्या बाबीचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. मला वाईट वाटतं मित्रांनो की काश्मीरमध्ये पहलगाममध्ये ज्या ठिकाणी सुरक्षा असायला पाहिजे त्या ठिकाणी सुरक्षा नव्हती. आपले निष्पाप भाऊबंद त्या ठिकाणी गोळ्या झाडून मेले, त्या ठिकाणी सुरक्षा नव्हती. आणि ह्या ठिकाणी सगळे कार्यकर्ते सर्वसामान्य घरचे असताना, कुठलेही अतिरेकी नसताना, शेतकऱ्याचे पुत्र असताना, ह्या ठिकाणी त्यांचा हक्क मागण्यासाठी आलेले असताना ह्यांनी आपल्या वर्दीचा, पैशाचा घमंड आणि मस्ती दाखवलेली आहे. ते अत्यंत चुकीचं आहे. त्या सगळ्या त्यांच्या कृत्याचा मराठा मावळा संघटना या ठिकाणी निषेध करते. आणि आम्ही सविस्तर आपले पोलीस कमिशनर जे आहेत प्रवीण पवार साहेब, आम्ही त्यांच्याकडे निवेदन देणार आहोत आणि ह्या पोलिसाच्या आडमुठ्या धोरणामुळं त्यांच्यावर कारवाई करा अशी आम्ही मागणी करणार आहोत.
वरिष्ठांनी आपली दखल नाही घेतली तर आपण पुढचं पाऊल काय?
मला खात्री आहे प्रवीण पवार साहेबाचा जो स्वभाव आहे या अन्यायाविरोधात त्यांचा आवाज आहे. त्यामुळं मला खात्री आहे की जर आम्ही प्रवीण पवार साहेबाकडे निवेदन दिलं आणि तक्रार जर केली असं असं आहे तर 100% प्रवीण पवार साहेब हे जी काही मुजोर पोलीसवाले असतील त्यांच्यावर 100% कारवाई करणार.
हंगामा होण्याचं कारण काय?
हंगामा होण्याचं कारण एकच आहे की ज्यावेळेस आम्ही निवेदनाला जात होतो, खऱ्या अर्थानं विभागीय आयुक्ताचं दालन जे आहे फार मोठं आहे, त्या ठिकाणी एवढे सगळे कार्यकर्ते बसू शकतात, परंतु पोलिसांना तेवढी अक्कल नाही जे अडवणारे आहेत त्यांना किती शिकले मला माहिती नाही, परंतु सर्वसामान्य पब्लिकशी कसं वागलं पाहिजे ह्या ट्रेनिंगमध्ये त्यांना शिकवलं जाते. मी अनेक पोलिसाची अधिकाऱ्याशी ज्यावेळेस चर्चा करतो की एखाद्या माणसाला जर अधिकारी व्हायचं असेल, एखाद्या माणसाला पोलीस व्हायचं असेल तर त्याला ही ट्रेनिंग दिली जाते की सर्वसामान्य माणसाची वागायचं कसं.
पण सर्वसामान्य माणसाच्या पगारामधून यांची पगार होली जाते, लक्षात घ्या. हे जनतेचे नोकर आहेत, परंतु आज त्यांनी काय आपल्या महिलाशी आणि कार्यकर्त्यांची धक्केबुक्की केली हे अत्यंत चुकीचं आहे. लोकशाही काळाला काळा फासणार आहे आणि 100% आम्ही वरिष्ठाला ह्याच्याबद्दल आम्ही दाद मागणार आहोत.
विभागीय आयुक्त विभागाचे अध्यक्ष आहेत, आयुक्त आहेत, त्यांच्याकडे पण एक प्रोटोकॉल असतो, तो प्रोटोकॉल मोडला गेला असं वाटतंय.
विभागीय आयुक्ताचं काम आहे फक्त जी काही महसूलचं काम आहे, परंतु लॉ ऑर्डरचं जे काम आहे ते पोलीस डिपार्टमेंटकडे आहे. त्यामुळे योग्य व्यक्तीकडं आम्ही याची तक्रार करू. त्याचं फुटेज बी आमच्याकडं आहे की कुठल्या पोलिसांनी मस्ती केली, कुणी काय केली ती, लक्षात घ्या. आणि त्या आधारावर आम्ही पोलीस कमिशनर साहेबाला आम्ही निवेदन देऊन टाकणार आहे, तक्रार करणार आहे की अशा मुजोर लोकांवर तुम्ही कारवाई झाली पाहिजे. आणि इथं जे आलेले कार्यकर्ते सगळे आहेत, ही कुठलाही अतिरेकी नाही, लक्षात घ्या. त्या पहलगाममध्ये तुम्ही मारले, अतिरेकी येऊन मारले, तिथं गरज सिक्युरिटीची होती, इथं गरज नसताना तुम्ही असं केले, त्यामुळे ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.
निवेदन दिल्यानंतर काय आश्वासन दिलं विभागाचं?
विभाग आयुक्तांनी सांगितलं की आम्ही लवकरच उद्या किंवा परवा 2 दिवसात मुख्यमंत्र्याशी मी स्वतः चर्चा करणार आहे म्हणले. आणि त्यांना सांगितलं की ह्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या 28 जिल्ह्यातले कार्यकर्ते या ठिकाणी हजर होते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये. आणि त्यांना सांगितलं की मागच्या निवडणुकीमध्ये ह्याच मुख्यमंत्र्यांनी आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत या ठिकाणी म्हणून आश्वासन दिलं होतं, तर त्यांना त्यावेळेस सत्ता पाहिजे होती, त्यामुळं खोटं नाटक करून शेतकऱ्याला लबाड बोललं. आम्ही लबाड बोलून त्यांनी मताचं पाकिट घेतलं, पण निवडून आल्यावर त्यांनी शेतकऱ्याची कर्जमाफी केली नाही. त्यामुळे गावंडे साहेब काय म्हणले की आम्ही मुख्यमंत्र्याला जाऊन सांगू की मराठा मावळा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी धरणे आंदोलन करून निवेदन दिलं आणि शेतकऱ्याची कर्जमाफीची त्यांनी मागणी केलेली आहे, तुम्ही नाही केली तर ते मुंबईत पोहोचतील आणि महाराष्ट्रभर सरकारला सोडू की पळू करतील, असं गावंडे साहेबांनी सांगितलं. आणि या सगळ्या मुद्द्यावर मी स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन मुख्यमंत्र्याशी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याशी बोलून हा प्रश्न सोडवण्यासाठी 100% प्रयत्न करू असं आश्वासन देतो.
छत्रपती शिवाजी महाराज की
मिळालीच पाहिजे.
मराठा मावळा संघटनेचा छत्रपती शिवाजी महाराज की. या दळभाद्री सरकाराचं करायचं काय? अरे गांडू सरकारचं करायचं काय? अरे या फडणवीसचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की. शेतकऱ्याला कर्जमाफी, शेतकऱ्याला कर्जमाफी, शेतकऱ्याला कर्जमाफी. मराठा मावळा संघटनेचा माणिकराव शिंदे तुम आगे बढ़ो, माणिकराव शिंदे तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
भारत!
रघुनाथ वळसे पाटील तुम आगे बढ़ो, रघुनाथ मावळा तुम आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज की. अरे हे त्या भद्री सरकारचं करायचं काय? अरे ह्या फडणवीसचं करायचं काय? अरे ह्या एकनाथ शिंदेचं करायचं काय? अरे ह्या अजितदादाचं करायचं काय? शेतकऱ्याला कर्जमाफी, शेतकऱ्याला कर्जमाफी. माणिकराव शिंदे तुम आगे बढ़ो, माणिकराव शिंदे तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की. मराठी मावळा संघटनेचा, मराठा मावळा संघटनेचा.
सरकार बंधूंना विनंती आहे, फक्त 15 मिनिट करून जर सरकारनं या आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही मुंबईमध्ये धडकू आणि मुंबईमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातले सगळे शेतकरी आणि मराठा मावळा संघटनेचे कार्यकर्ते एकत्र येऊन सरकारला धारेवर धरण्याचं काम करू आणि प्रत्येक पोलीस स्टेशन महाराष्ट्रामध्ये सरकारावर 420चा गुन्हा दाखल करण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर या सरकारमध्ये जेवढे मंत्री असतील, जेवढे मुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील, प्रत्येकाला धारेवर धरण्याचं काम मराठा मावळा संघटना करणार आहे.
पीक विम्यापोटी सरकारने जे 1 रुपयात पीक विमा दिलेला आहे, परंतु त्याचे भरपाई म्हणून त्यांनी 19 रुपये, 49 रुपये अशी रक्कम देऊन शेतकऱ्यांची थट्टा केली, यावर तुम्ही काय सांगणार?
1 रुपया विम्यामध्ये जे काय सरकारनं नामात्र पैसे देऊन क्रूर शेतकऱ्याची जी चेष्टा केलेली आहे त्याचा तीव्र शब्दात सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. त्यामुळं शेतकऱ्याला चांगले पैसे विम्याच्या माध्यमातून मिळाले पाहिजे आणि त्यामध्ये जो भ्रष्टाचार आहे, अनेक पेपरला वाचले की अनेक मंत्र्यांनी त्या विम्याच्या नावाने कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. त्यामुळे याची चौकशी झाली पाहिजे आणि 1 रुपयाचा विमा या महाराष्ट्रात लागू झाला पाहिजे आणि त्यांना मोठी अमाऊंट शेतकऱ्याला मिळाली पाहिजे, अशी आमची मागणी.
आपलं नाव सांगा सर.
मी प्राध्यापक माणिकराव शिंदे पाटील, मराठा मावळा संघटनेचा संस्थापक अध्यक्ष.